भारतीय संविधान केला चौदा तयाचा सत्याग्रह, मनुस्मृतीचे केले दहन, अशा या महामानवाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना करतो मी नमन, करतो मी नमन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. माझे नाव आदेश आहे. मी इयत्ता तिसरी मध्ये शिकतो. आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. होते अंधारेले जीवन, दिसत नव्हता प्रकाशाचा किरण. पुसणे त्यांचे अश्रू, देण्या दीनदलितांना नवसंजीवन, अवतरला एक महामानव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचे नाव. अशा या महामानवाचा, युगप्रवर्तकाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म मध्य प्रदेशातील महू या गावी चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी तर आईचे नाव भीमाबाई. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लहानपणापासूनच अत्यंत कुशाग्र बुद्धीचे होते. त्यांचे प्राथमिक शिक्षण हे साताऱ्याला झाले. नंतरचे माध्यमिक शिक्षण हे मुंबईत झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संपूर्ण जीवन आपल्यासाठी खूप प्रेरणादायक आहे. जगावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, संघर्षातून घडावं कसं, वादळासमोर उभं राहावं कसं, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या जीवनातून संपूर्ण जगाला दाखवून दिले आहे. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. जो ते प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. जो ते प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्याचा वेग होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्याचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्याचा इरादा नेक होता. असा रामजी बाबांचा लेक भीमराव आंबेडकर लाखात नाही तर जगात एक होता. असा रामजी बाबांचा लेक भीमराव आंबेडकर लाखात नाही तर जगात एक होता. एकोणावीसव्या शतकाचा काळ गरीब दलितांसाठी फार भयानक होता. अस्पृश्यांना सार्वजनिक पानवट्यावर पाणी भरू दिले जात नव्हते. धार्मिक मंदिरामध्ये प्रवेश दिला जात नव्हता, कारण जातीभेदाच्या वारे दूरवर पसरले होते. अनेक वर्ष चातुर्वर्ण्य व्यवस्थेच्या नावाखाली अन्याय सहन करणारे समाज बांधव, ज्यांना खायला भाकरी, प्यायला पाणी व चालायला रस्ता सुद्धा मिळणे कठीण होते, अशा दीनदलितांच्या व्यथा जाणून त्यांचे अश्रू पुसण्याचे व त्यांना जगण्याचा अधिकार मिळवून देण्याचे महान कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लहानपणापासूनच वाचनाची आवड असल्याने त्यांनी शिक्षण घेत असताना B A, M A, P H D, doctor of science, D Litt तसेच लॉ अशा बत्तीस प्रकारच्या डिग्र्या घेतल्या आणि या शिक्षणाच्या बळावर त्यांनी अन्यायाविरुद्ध अनेक लढे जिंकले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एकाच समाजासाठीच मर्यादित नव्हते, तर त्यांनी समाजातील प्रत्येक घटकाचा विचार करून संविधान निर्मिती केली. अशा महामानवाची, ज्ञानसागराची प्राणज्योत सहा डिसेंबर एकोणावीसशे छप्पन्न साली मावळली. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय भीम, जय शिवराय.
Nine claps go.